जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वंचित बहुजन आघाडी जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर न्याय हक्क निर्धार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे प्रज्ञा कांबळे या मुलीच्या मृत्यू प्रकरणी निष्पक्ष तपास व आरोपींवर कलम 302 नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. प्रज्ञा कांबळेचा मृत्यू हा अपघाती नसून नियोजित खून आहे असा ठोस संशय वंचित बहुजन आघाडीने व्यक्त केला. या प्रकरणात स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी गंभीर हलगर्जीपणा केला असून आरोपींना संरक्षण दिलं जात आहे असा आरोप करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी आणि पोलीस महासंचालक DGP Maharashtra राज्य यांना निवेदन देऊन खालील ठोस मागण्या मांडल्या आहेत. प्रमुख मागण्या: 1. कलम 302 नुसार गुन्हा दाखल करावा. 2. संबंधित पोलीस अधिकारी नाथा गळवे व PI Kishore Shinde यांची चौकशी करून निलंबन करावं. 3. तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवावा किंवा स्वतंत्र तपास समिती नेमावी. 4. CCTV footage, mobile recording व पंचनामा पुन्हा तपासावा. 5. पोस्टमार्टम रिपोर्टचा स्वतंत्र वैद्यकीय समितीकडून फेरतपास करावा. 6. कॉलेज प्रशासनाची चौकशी करून जबाबदारी निश्चित करावी. 7. पीडित कुटुंबास धमक्या देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. 8. अल्पवयीन आरोपीचा दर्जा रद्द करून वैद्यकीय तपासणी करावी. 9. संबंधित पोलिसांच्या संपत्तीची चौकशी करावी. 10. अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा. तसेच जिल्ह्यातील महिला सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवण्याची मागणी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासनाकडे न्याय मागतोय, पण आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आता आम्ही रस्त्यावर उतरून न्याय मिळवणार. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर वंचित बहुजन आघाडी कायदेशीर आणि जन आंदोलनाच्या मार्गाने पुढील लढा उभारेल. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष श्री जनार्दन गायकवाड, संजय गुदगे, अमित नागटिळे, नितीन कांबळे, महाबोधी पद्माकर, डॉक्टर आकाश कांबळे, सचिन कांबळे, विकास कांबळे, रतन कांबळे, संग्राम कांबळे, शुभम कोळेकर, रोहित कांबळे इत्यादी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी विकास कांबळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
प्रज्ञा कांबळेला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही ज्यावेळी प्रशासनाने ज्यावेळी केलं त्यावेळी आम्हाला पोलीस खात्याने CCTV द्या म्हणून सांगितलं, CCTV घेतलं नाही. त्यांचे तिथे चप्पल वगैरे पडले ते त्यांनी पंचनाम्यात घेतलं नाही आणि पंचनामा चुकीचा केलेला आहे की तो त्यांनी अजिबात काय खर्चटलं हे झालं असं तसं करून पंचनामा चुकीचा केलेला आहे.
मला काय दबाव वगैरे आलेला?
दबाव आम्हाला आलेला नाही. फक्त असं काय केलं की पोलीस काय म्हणतात आम्ही सगळे केले, ओके आहे आमचं. ज्यावेळी आम्ही ह्याला गेलो PM report आणायला, एक महिना झाला PM report आम्ही मागा लागलो. तिथं गेले पोलीस, ते अधिकारी सांगतात डॉक्टर काय पोलिसांनी लावून द्या. पोलीस गेले की म्हणजे त्यांनी सांगितलं आम्हाला द्यायला येत नाही. असं करीत एक महिना घाललं, एक कंटाळलो आम्ही जाऊन जाऊन त्या ऑफिसला. आणि त्यानंतर PM report सुद्धा 3 वेळा त्यांनी बदलला. 3 वेळा आम्ही एक 2 तास 3 तास बाहेर बसलो होतो. त्यांनी आतला ह्यो रिपोर्ट कॅन्सल करून दुसरा करा, तो करून तिसरा करा, असं केलेलं आहे.
आता काय मागणी काय तुमची?
आमची अशी मागणी आहे, जोपर्यंत प्रज्ञा कांबळेला न्याय आणि त्यांना कठोर शिक्षा जर होत नाही अट्रॉसिटी वगैरे लागून, तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच राहणार आणि त्यानंतर मी आत्मदहनचा इशारा देणार आहे.
आतापर्यंत तपासात काय काय निष्पन्न?
आतापर्यंत तपासात काही केलेलं नाही, नुसतं कागदावरच केलेलं आहे.
पूर्ववरचे उत्तर दिले करण्यात आलं.
उत्तर दिलेलं आहे सगळी. काल ते काय आम्ही करतो, सगळे बघतो, तुम्ही काय बिंदावर. त्यांची गाडी ताब्यात दिली, आरोपींना पैसे घेऊन सोडले. 15 दिवसात आरोपी सोडते, अजून केसेचं काय व्हायला नाही तोपर्यंत आरोपी जातात.
यामागं काय राजकीय हस्तक्षेप?
राजकीय हा हस्तक्षेप पण आहे, परंतु आम्ही काय आम्हाला कुणी केला काय केला हे काही सांगू शकत नाही.
तुमची पुढची दिशा काय असेल यानंतर?
आमची पुढची दिशा अशी आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा राहणारच आणि इथून पुढे आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही मागं पुढे हटणार नाही.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.